देवगड तालुक्यातील निसर्गसंपन्न गावांपैकी एक गाव म्हणजे तांबडडेग होय. देवगडपासून तीस किलोमीटर तर कुणकेश्वरपासून पंधरा किलोमीटर आणि मिठबाव येथून पाच किलोमीटर अंतरावर तांबडडेग गाव आहे. अतिशय निसर्गरम्य असा येथील परिसर. एका बाजूला निळाशार व समुद्र व त्याला जोडून रुपेरी वाळूची किनार आणि त्याला साजेसे हिरवेगार सुरूचे वन. हे दृश्य पाहिल्यावर असे वाटते जणू परमेश्वराने आपल्या मुक्त हस्ताने कुंचल्यातून चित्र साकारावे अशी तांबडडेगची निर्मिती केली असावी. समुद्रकिनाऱ्याला लागूनच असलेल्या डोंगराच्या कुशीत माता गजबादेवीचे मंदिर आहे. या मंदिराकडून सूर्यास्त पाहणे म्हणजे एक प्रकारची पर्वणीच म्हणावे लागेल. तसेच माता गजबादेवी एक जागृत देवी असून त्याची अनुभूती येथे आल्यावर मिळते. हे मंदिर पुरातन असले तरी मूळ आद्यस्थानाचा जीर्णोद्धार शालिवाहन शके एटीन फोर्टी टू रुद्रनाम संवत्सर माघ शुद्ध एकादशी शुक्रवार दिनांक अठरा फेब्रुवारी एकोणीसशे एकवीस रोजी फाटक मिराशी या गावकरी मंडळींनी केला. इथे प्रतिवर्षी अठरा मे रोजी श्री सत्यनारायणाची महापूजा केली जाते. या मंदिराच्या उजव्या बाजूला श्री दांडगा दांडगाई देवीचे एक छोटे मंदिर असून समोर भव्य कमान आणि एक आकर्षक दीपमाळ आहे. दीपमाळेवर ध्वज आहे. येथे नवरात्रोत्सव उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. भौगोलिक महत्त्व पाहता ग्रॅनाइट या खनिजाच्या साठ्याने संपन्न असलेला हा प्रदेश पर्यटनासाठी अतिशय अनुकूल आहे. मनिन मंदिर परिसरातून दिसणारा रम्य सागर किनारा, सुरूचे वन, निळाशार अरबी समुद्र आणि सूर्यास्ताचे विलोभनीय दृश्य पाहण्यासारखे आहे. पायथ्याशी सपाट कातळ असलेले असून त्यात जीवशास्त्रज्ञांना आकर्षित करणारे विविध जीव शैवाल, शंख शिंपले सापडतात.
याच रस्त्यावर पुढे देवगडकडे जाताना सात किलोमीटरच्या अंतरावर श्री कुणकेश्वर तीर्थस्थान येते. श्री क्षेत्र कुणकेश्वर कोकणातील एक पवित्र तीर्थक्षेत्र. अतिप्राचीन काळापासून येथील कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेल्या शंभू महादेवाची ही भूमी. कणकेच्या बनात असलेला ईश्वर म्हणजेच कुणकेश्वर. देवावरून गावाचे नाव सुद्धा कुणकेश्वर असे प्रचलित झाले. सुमारे अकराव्या शतकापासून प्रसिद्धीला आलेले हे स्नान म्हणजे कोकणातील धार्मिक व ऐतिहासिक सौंदर्याचा मुकुटमणीच म्हणावा लागेल. कुणकेश्वर मंदिरा इतके प्राचीन भव्य देवालय कोकणात इतरत्र कुठेच नाही. पुणे, मुंबई, कोल्हापूर या शहरांशी देवगडहून अवघ्या अठरा किलोमीटरवर अंतरावर कुणकेश्वर हे गाव आहे. एस टी थांबते तेथून अवघ्या पाच ते सात मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या मंदिराचा कळस लक्ष वेधून घेतो. ऐन किनाऱ्याशी असणाऱ्या उंचवट्यावर उभारलेल्या या मंदिरचा सागर तटाकडील भाग भक्कम बांधीव तटाने सुरक्षित राखला आहे. आठ ते नऊ मीटर उंचीच्या या तटावर असणाऱ्या सपाट जागेवर मंदिर आहे. मंदिराचा परिसर बावीस ते चोवीस मीटर उंचीचं मंदिर आहे. मंदिराचा परिसर तटाने परिवेष्टित तर आहेच, पण खाली जांभ्या दगडांची फरशीही आहे. अशा या कुणकेश्वर मंदिराचा इतिहास सुद्धा तितकाच प्राचीन, रोमांचकारी आणि रहस्यमय असा आहे.
अशा या कोकणातल्या दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या पवित्र देवस्थानाला तुम्ही कोकणात आल्यावरती अवश्य एकदा भेट द्या.
कुणकेश्वर हे ठिकाण देवगडच्या जवळ असून फार सुंदर समुद्रकिनारा लाभलेला आहे. कुणकेश्वराच्या मंदिराजवळ हा परिसर आहे. स्वच्छ, कमी वर्दळ असणारा हा समुद्र किनारा आहे. कोकणाचा आणि समुद्राचा मनसोक्त आनंद या ठिकाणी घेता येतो. खाण्यासाठी कुणकेश्वराचे उकडीचे मोदक चविष्ट आहे. देवगडला उत्तम माशाचे जेवण मिळते. माफक दरात कोकणात या ठिकाणी अनुभवता येते. देवगडमध्ये स्थानिक कोकणी पदार्थांची चव घेणे हे प्रत्येक पर्यटकांसाठी अविस्मरणीय अनुभव आहे. मालवणी फिश करी, सोलकढी, भात आणि ताज्या समुद्री माशांचे पदार्थ हे इथले खास पदार्थ आहेत. नारळ आणि मसाल्यांनी युक्त असलेली मालवणी चव तुम्हाला इथल्या प्रत्येक जेवणात मिळेल. गोड खाणाऱ्यांसाठी नारळाच्या वड्या आणि मोदक उपलब्ध आहेत. कुणकेश्वर आणि देवगडचा समुद्रकिनारा केवळ सौंदर्यासाठी नाही तर जलक्रीडांसाठीही प्रसिद्ध आहे. इथे तुम्ही बोटिंग, कायकिंग आणि स्कुबा ड्रायव्हिंगचा आनंद घेऊ शकतो. पाण्यातील विविध साहसी खेळ इथे आयोजित केले जातात, त्यामुळे पर्यटकांना एक वेगळाच अनुभव मिळतो. विशेषतः उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात इथल्या लाटांवर खेळणे खूपच आनंददायी ठरते. इथे असलेला सौंदर्य किनारा तुमच्या डोळ्यांना अतिशय असा ऊर्जादायक ठरतो. देवगड पवनचक्की उद्यान हे देवगड समुद्र किनाऱ्यापासून चालण्याच्या अंतरावर असलेले एक प्रकारचे पवनचक्की उद्यान आहे. रस्त्याने थेट येथे जाता येते. जवळूनच मोठ्या पवनचक्क्याचे आश्चर्यकारक दृश्य दिसते. पर्यटकांसाठी बागेत एक अतिशय सुंदर स्थापना आहे. या ठिकाणी सुंदर असं सूर्यास्ताचे दृश्य दिसते, जिथे तुम्ही फोटो काढण्याचा आनंद घेऊ शकता आणि तुमच्या आठवणीमध्ये ठेवू शकता. या उद्यानाची रचना अतिशय सुंदर केलेली आहे. इथे ठिकठिकाणी तुम्हाला फुलांचे आणि विविध प्रकारच्या झाडांची रचना भेटेल. जागोजागी बसण्यासाठी सुंदर अशी बसण्याची व्यवस्था केली आहे. या उद्यानामध्ये स्वच्छतागृहांची पण स्थापना केली आहे.
गावचा प्रमुख व्यवसाय मासेमारी असून तांबरडेकची खास ओळख म्हणजे अतिशय दुर्मिळ समजले जाणारे ऑलिव्ह रिडले जातीची कासवे प्रजननासाठी या किनाऱ्याला पसंती दर्शवतात. येथील नागरिक दरवर्षी कासवांच्या अंड्यांचे संवर्धन करून शेकडो कासवं येथून समुद्रात सोडली जातात. तांबडडेग गाव सागरी महामार्गापासून थोडेसे आत असल्याने पर्यटकांना फारशी याची माहिती नाही, परंतु तेथे एकदा असलेले पर्यटक पुन्हा पुन्हा या ठिकाणी आवर्जून येतात. तांबडडेग म्हणजे देवगड तालुक्यात दडलेले एक रत्न असून प्रत्येकाने एकदा तरी येथे निश्चित भेट द्यावी. काय केलंय काय केलंय काय असंच बडबड लागलाय.
Please like, share and subscribe.